माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुलीच्या जन्मानंतर झालेली दोन्ही मुले गतिमंद असल्याच्या चिंतेतून एका आईने त्या दोन्ही मुलांच्या गावाजवळील ऐंशी फूट खोल विहिरीमध्ये टाकले. नंतर स्वतः उडी घेऊन आत्महत्या केली. वांगी तालुका उत्तर solapur येथे बुधवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. चित्रा कविराज हाके वयवर्ष अठ्ठावीस, स्वराज हाके वयवर्ष दीड यांचे मृतदेह सापडले असून पृथ्वीराज वयवर्ष सात गाळात अडकल्याने शोधकार्य रात्री उशीरपर्यंत सुरू होते. मूळचे नान्नज येथील असलेले कविराज उर्फ दत्तात्रय हाके काही वर्षापूर्वीच कुटुंबासह सासरवाडीला वांगी येथे राहायला गेले होते. त्यांना एक आठ वर्षांची मुलगी असून तिच्यानंतर चित्रा यांना पृथ्वीराज व स्वराज अशी दोन मुले झाली. पृथ्वीराज गतिमंद पण दीड वर्षात स्वराज देखील गतिमंद जन्मला. त्यातून चित्रा यांना त्यांच्या भविष्याची चिंता सतावत होती. या चिंतेतून त्यांनी बुधवारी दुपारी बाराच्या सुमारास मुलांसोबत जगाचा निरोप घेण्याचा निर्णय घेतला. गावाजवळील विहिरीत त्यांनी मुलांना टाकून स्वतःही उडी घेतली. त्यावेळी विहिरीपासून काही अंतरावर शेळ्या चारणाऱ्या मुलीत विहिरीत काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्यांनी विहिरीकडे धाव घेतली असता विहिरीलगत दाट झाडी असल्याने विहिरीपर्यंत जायला त्यांना वेळ लागला. विहिरीत डोकावून पाहिल्यावर दीड वर्षाचा स्वराज पाण्यावर तरंगताना दिसला. घटनेची माहिती वाऱ्यासारखी गावात पसरली आणि सर्वांनी धाव घेतला. solapur तालुका पोलीस ठाण्याचे पथकांनी दाखल झाले असून त्यांनी मृतदेह शोधण्यासाठी solapur शहरातून अग्निशामक दलाचे पथक बोलावले. या पथकाच्या सहाय्याने सायंकाळी सहाच्या सुमारास चित्रा वाघ यांचा मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आला. तत्पूर्वी चिमुकल्या स्वराजाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला होता. मात्र पृथ्वीराज उशिरापर्यंत शोध सुरू असून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कदम यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके, शहाजी कांबळे पोलीस हवालदार हे अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.